ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. Amchi Mati Amchi Manse या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्या राज्यात आणि देशात भात शेतीतून तांदळाचं विक्रमी उत्पादन होतं. तांदळाच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, जाती आहेत. भारतीयांच्या आहारामध्ये भात हा पदार्थ सर्वसाधारणपणे आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण भातातून आपल्याला मिळणारं पोषणद्रव्य जे आहेत ते उत्कृष्ट प्र पद्धतीचे आहेत. आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये तांदळाचं उत्पादन ज्या प्रमाणात होतं आहे त्या प्रमाणात पुरवठासुद्धा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून हेक्टरी भातात भात शेतीतून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल यासाठी भात लागवडीच्या योग्य पद्धतीचा अवलंब आपण करायला पाहिजे. आजचा आपला कार्यक्रमाचा विषय आहे भात लागवडीच्या विविध पद्धती आणि तज्ज्ञ म्हणून आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये आलेले आहेत श्री भरत कुशारे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. कुशारे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते कृषी विज्ञान केंद्र, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी कृषी विद्या शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. सरांना बावीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे. अनेक पुस्तकांमध्ये त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना विविध नामांकित संस्थांचे पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेले आहेत. असे अनुभव संपन्न कुशारे सर कार्यक्रमात आपल्याला आजच्या विषयाला अनुसरून माहिती देतील. सर, आपण चर्चेला सुरुवात करू. सुरुवातीला आपण काय सांगाल, भात लागवडीच्या ज्या विविध पद्धती आहेत त्या कोणत्या आहेत?
भात लागवडीच्या पद्धतीमध्ये आपल्याला प्रामुख्याने दोन मुख्य पद्धती आहेत. त्यात एक आपण प्रथमतः रोपवाटिका तयार करतो आणि त्यानंतर त्या रोपांची पुनर्लागवड करतो.
बर
तर यामध्ये जे आहेत आपण याच्यामध्ये पारंपरिक भात लागवड पद्धत, त्यानंतर ओळीतील भात लागवड पद्धत, त्यानंतर आपण मशीनद्वारे भात लागवड जी करू शकतो, स्त्री पद्धतीने भात लागवड करू शकतो. आणि दुसरं जे आहेत का आपण रोप वाटिका न करता ज्या भात लागवडीच्या पद्धती, त्यामध्ये टोकन पद्धत असेल, एस आर टी असेल, नंतर रोहू पद्धत असेल किंवा मल्चिंगमध्ये भा भात लागवड जी आहे ते आपण ती मल्चिंगमध्ये करू शकतो. ह्या पद्धती आहेत.
करू शकतो. मग आपण सांगितलेल्या या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याची निवड करताना साधारण ती कशी केली जाते सर?
हे जे आहेत प्रत्येक शेतकरी जो आहे त्याच्याकडची त्या त्या वर्षामधले असलेलं प पाऊसमान, पाऊस लवकर लवकर आलेला आहे, वेळेवरती आलेला आहे का उशीर आलेला आहे, त्यानुसार तो ह्या ह्यामधील पद्धती निवडू निवडू शकतो. त्यात प्रामुख्याने जी आहेत तर ती पारंपरिक भात लागवड पद्धत जी आहे, रोपवाटिका तयार करून पुन्हा लागवड करण्याची, त्यामध्ये जी आहे ती लोकं पारंपरिक पद्धत वापरतात किंवा ओळीतील भात लागवड वापरतात किंवा चारसूत्री किंवा इतर पद्धती ज्या आहेत त्यामध्ये ते वापरतात.
बरं. हं. प्राधान्य देतात. बरं.
परंतु जर पाऊस जो आहे तो उशिरा आलेला असेल आणि किंवा पाण्याची व्यवस्थापन कसं असेल त्यानुसार ते जे डायरेक्ट आपण म्हणतो त्याच्यामध्ये टोकन पद्धत किंवा एस आर टी या पद्धतीसुद्धा किंवा ड्रमनी ड्रम पद्धतीचा वापर करून त्यासुद्धा शेतकरी जो आहे तो लागवड करत असतो.
बरं. सर, आता रोप वाटिका वापरून आणि रोप वाटिकेचा वापर न करता अशा दोन प्रामुख्याने विभागण्या यामध्ये होतात. तर सुरुवातीला आपण रोप वाटिका न लावता जी टोकन पद्धत आहे आणि एस आर टी पद्धत आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती द्यावी.
आता ह्या रोपवाटिका न करता ह्या ज्या पद्धती आहे ह्यामध्ये प्रामुख्याने काय करतो आपण, तर जमीन जी आहे तर ती पाऊस पडण्याच्या अगोदर आपण ती तयार केलेली असते.
बर.
किंबहुना पहिला जो पहिल्या वर्षीचा जो खरीप सीझन संपलेला असतो, खरीप हंगाम, तर त्यावेळेसच आपण शेत जे ते शक्यतो जिथं भात पीक हे घेतलं जातं तिथं हे एक एक म्हणजे एकच भात पीक घेतलं जातं, त्यानंतर कोणतंही पीक घेतलं जात नाही. त्यामुळे आपण ते पीक कापल्यानंतर आपण ती मशागत ती केलेली असावी आणि त्यानंतर आपण जे किंवा आपण मेच एंडिंगला किंवा जूनला सुरुवातीला एक पाऊस जर सुरू पडला तर त्यानंतरसुद्धा आपण जमिनीची मशागत करून आपण याची लागवड करू शकतो.
हं. बर.
यामध्ये आपण टोकन पद्धत जी आहे तर त्यामध्ये दोन ओळीतील अंतर आपण वीस सेंटीमीटर ठेवावं आणि दोन टोकनामधील अंतर आपण पंधरा सेंटीमीटरवरती ठेवून आपण एका ठिकाणी तीन ते चार जे भाताचं जे बी जे आहेत तर ते आपण त्याच्यामध्ये टोकन करू शकतो.
बर.
ही टोकन केल्यानंतर ते बी बियाणं झाकण्यासाठी जर आपण कंपोस्ट खत किंवा शे सेंद्रिय खताचा जर वापर केला किंवा शेणखत त्याचा वापर केला तर उत्कृष्ट राहील.
बर. हं.
आणि त्यानंतर जेव्हा पाऊस पडतो उगवणी इतका का म्हणजे जे पाऊस पडल्यानंतर जमीन ओली झाली, परंतु जर त्या जे आपण बियाणं पेरलेलं आहे ते बियाणं जर उत्कृष्टरित्या उगवू शकत असेल असा पाऊस झाला तर दोन दिवसाच्या आत आपल्याला जे आहेत एक विशिष्ट असं तणनाशक आपल्याला त्यामध्ये फवारणी करावी लागते की जे भाताला अपाय न करता केवळ त्यातून जे त्या शेतातनं जे तण येणार आहे त्या तणाचं नियंत्रण केलं जाईल.
हं. बर. हं. बरोबर.
तसंच एस आर टी पद्धतीमध्ये काय केलं करतो आपण, याच्यामध्ये आपण जे आहेत तर साडेचार फुटाच्या अंतरावरती आपण एक ज मशागत केल्यानंतर साडेचार फुटाच्या अंतरावरती एक सरी आपण पाडतो, तर त्यामुळे त्याच्यावरती एक गादी वाफा तयार होतो की जो त्याची रुंदी जी आहे ती साधारण शंभर सेंटीमीटर इतकी असते आणि त्याच्यावरती त्या एस आर टीचा जो साचा जो आहे त्या त्याचा वापर करून आपण त्याच्यामध्ये होल जे ते पाडत असतो आणि जे काही होल एकाच वेळेस साधारण वीस होल त्या साच्याने पडतात आणि त्यामध्ये आपण तीन ते चार दाणे एका ठिकाणी आपण ते टाकत असतो, म्हणजे टोकनच करत असतो तीसुद्धा.
बर. बरं. हां.
आणि ती केल्यानंतर ते बियाणं झाकण्यासाठी आपण कंपोस्ट खत किंवा शेणखत याचा वापर करतो. आणि जसं टोकन पद्धतीत सांगितलं का उगवणी इतका पाऊस झाला की त्यानंतर आपण त तण उगवू नये म्हणून तणनाशक जे ते आपण मारत असतो, ते पण तणनाशक दोन दिवसाच्या आत आपल्याला पाऊस पडल्यापासून ते मारायचं असतं.
तणनाशक मार. हं. बरं.
त्याच्यामध्ये आपण जे आहेत ते ऑक्झिफ्लोरोफेन तेवीस पॉईंट पाच ई सी असलेलं ते आपण वापरतो.
सर, आता रोप वाटिकेचा वापर करून बऱ्याच वेळा शेतकरी बांधव भात पिकाची लाग लागवड करत असतात. कोकणामध्ये विशेष करून या पद्धतीचा अवलंब केला जातो. याविषयी आपण काय सांगाल?
या ब रोपवाटिका तयार करून जी भात लागवड होते त्यात प्रामुख्याने पारंपरिक आणि नंतर आपण ओळी ओळीत किंवा आपण जापनीज भात लागवड पद्धत म्हणतो ही प्रामुख्याने वापरली जाते. इतरही पद्धती जी आहेत पण त्यांचं वापराचं प्रमाण जे आहे ते कमी आहेत.
बरं.
तर आता ही ओळीत भात लागवड जी आहेत की ज्याला आपण म्हणजे जापनीज पद्धत, त्यामध्ये विशिष्ट अंतरावरती आपण रोपवाटिकेमध्ये जे काही रोप तयार केलेलं असतं ते ते त्या म्हणजे तुमची हळवी जात असेल किंवा निमगरवी जात असेल त्या त्या जातीच्या याच्या कालावधीनुसार एकवीस ते सात पंचवीस दिवसांचं रोप जे ते आपण रोपवाटिकेमधनं आपण घेतो आणि ते चिक प्रथम ज्या शेतात लागवड करायची त्या शेतामध्ये आपण चिखलणी करतो.
हं. बरं.
तर ती चिखलणी केल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये वीस बाय पंधरा सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीमध्ये वीस सेंटीमीटर अंतर ठेवून आणि दोन चुडांमध्ये आपल्याला पंधरा सेंटीमीटर इतकं अंतर ठेवून आपण त्याची लागवड पुनर्लागवड करत असतो.
बरं.
त्यामध्ये एका चुडामध्ये तीन ते चार रोपं घेऊन आपण त्याची उत उथळ अशी लागवड करावी. उथळ म्हणजे साधारण अडीच ते साडेतीन सेंटीमीटर इतकंच आपण ते खोल जे तर ती रोप जे ते आपण ते त्यामध्ये लावावं, हे याच्यामध्ये अपेक्षित आहे.
बरोबर. हं. बरोबर. अ, सर, खतांचा विचार करायचा झाला किंवा फवारणीचा विचार करायचा झाला तर आधीच्या एस आर टी पद्धतीमध्ये आणि याच्यामध्ये काय तफावत आहे?
एस आर टी पद्धत किंवा टोकन पद्धत म्हणजे किंवा पेरभात पद्धत ह्या ज्या पद्धती आहे आणि पुनर्लागवड पद्धतीमध्ये याच्यामध्ये पुनर्लागवड पद्धतीमध्ये आपण माती परीक्षण केल्यानंतर किंवा शिफारस खत मात्रा जी आहे तर साधारण आपण हेक्टरी जर बघितलं तर साडेसात टन शेणखत आपण हे नांगरटीच्या वेळेस दिलं गेलं पाहिजेत.
बरं. बरं.
परंतु ते जर दिलं गेलं नाही तरी पण रासायनिक खताची शिफारस मात्रा जी आहे ते शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश अशी आहेत.
हं.
तर त्यामध्ये ती देत असताना आपण ती चाळीस टक्के नत्र आणि संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाश हे आपण लागवडीच्या वेळेस दिलं गेलं पाहिजेत.
बरोबर.
त्यानंतर चाळीस टक्के नत्र ज्यावेळेस पीक फुटव्याच्या अवस्थामध्ये असेल त्यावेळेस आपण ते दिलं गेलं पाहिजेत आणि उरलेलं वीस टक्के नत्र जे आहे तर ते पीक ज्यावेळेस लोंबी बाहेर पडते आणि फुलोऱ्याची अवस्था असते त्यावेळेस आपण ते दिलं गेलं पाहिजेत.
हं. बरं.
आपण जर खतांचा जर विचार केला उपलब्ध असलेल्या रासायनिक खतांचा तर त्यामध्ये बहुसंख्य शेतकरी आता जो आहे तर तो मिश्र खतं वापरतो, म्हणजे पंधरा पंधरा असेल जर आपण सुफला म्हणतो किंवा एकोणीस एकोणीस असेल ते असेल, जर पंधरा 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 म्हणजे सुफला जर वापरला असेल तर तो लागवड लागवडीच्या वेळेस आपण तो एकशे तेहतीस किलो इतका तो प्रति एकर
हं.
बर.
दिला गेला पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस फुटव्याची अवस्था असते तर त्यावेळेस आपण युरिया जो आहे तो आपण सव्वीस किलो दिला गेला पाहिजेत.
हं.
आणि त्यानंतर ज्यावेळेस फुलाऱ्याची अवस्था असेल त्यावेळेस आपण उरलेली जी नत्र खताची मात्रा ती युरियामार्फत आपण अठरा किलो दिली पाहिजेत.
बर.
आणि आपण जर सुपला नाही वापरला, त्याच्याऐवजी जर एकोणीस एकोणीस हे जर मिश्र खत वापरलं तर फक्त लागवडीच्या वेळेस आपल्याला ते एकशे पाच किलो साधारण ते द्यावं लागेल.
बर.
आणि नंतरची युरियाची मात्रा जी आहे फुटव्याच्या वेळेची सव्वीस किलो ती त्यावेळेस द्यावी लागेल आणि फुलाऱ्याच्या अवस्थेत असेल ती अठरा किलो ती त्यावेळेस द्यावी लागेल.
आमची माती आमची माणसं.
बऱ्याच वेळा सेंद्रिय पद्धतीने सुद्धा भात लागवड केली जाते, भात पिकाची लागवड केली जाते. तर यामध्ये काय प्रामुख्याने बाबी लक्षात घ्यायला पाहिजे?
गेल्या काही वर्षापासून केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल हे सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीलासुद्धा बढावा देत आहे किंवा त्याचं हे करत आहे.
खरं आहे.
तर त्यामध्ये जर काही शेतकरी जर सेंद्रिय पद्धतीने भात लागवड करत असेल तर त्यांनी प्रामुख्याने सुरुवातीला सुरुवातीपासूनच त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर हेक्टरी साडेसात टन शेणखत आपण प प्रथम नांगरटीच्या वेळेस आपण ते दिला गेलं पाहिजेत. जर शेणखत त्यांनी कमी दिलं असेल किंवा आता बऱ्याच शेतकऱ्यांकडं सुद्धा पशुधन हे कमी उपलब्ध आहे, त्यावेळेस एवढंच ते शेणखत टाक टाकत नसतील तर परंतु आपण त्यावेळेस आपल्याकडं जो भाताचा पेंढा असतो तो पेंढा जो आहे तो आपण हेक्टरी दोन टन जर पहिल्या नांगरटीच्या वेळेस जर आपण शेतामध्ये टाकला तर तो एक पर्याय आपल्याला त्याच्यामध्ये देऊ.
हो. बर.
त्यामार्फत आपल्याला पालाश आणि सिलिकॉनची उपलब्धता आपल्याला पिकासाठी होणार आहे.
हं.
त्यानंतर आपण एक हिरवळीचं खत म्हणून गिरीपुष्प असेल, ताग असेल, धेंचा असेल. आता गिरीपुष्प जर आपण जर बघितलं तर साधारण ते आपण बांधावरती सुरुवाती पहिल्या वर्षी आपण त्याची लागवड केलेली असावी आणि ते आपण त्या शेतामध्ये दिलं गेलं असावं.
हो.
साधारण ते जर आपण दिलं गिरीपुष्प एका हेक्टरमध्ये जवळजवळ वीस टन इतकं त्याचं सेंद्रिय पदार्थाचं उत्पादन होतं आणि त्याद्वारे पंचावन्न किलो नत्र, दहा किलो स्फुरद आणि तेवीस किलो पालाश इतकं अन्नद्रव्याचं त्या पिकाला ते उपलब्ध होतं पुढच्या पिकाला.
बर. हं.
किंवा आपण जर ताग जर घेतला, तागसुद्धा जवळजवळ एकोणीस पॉईंट पाच टन इतकं त्याचं हिरव्या पदार्थांचं उत्पादन होतं आणि त्याद्वारे सुद्धा चौऱ्याऐंशी किलो नत्र, अठ्ठ्याहत्तर किलो स्फुरद आणि एकशे छप्पन किलो पालाश म्हणजे जवळजवळ त्या भात पिकाची संपूर्णतः गरज जी आहे ती ती केवळ ह्या हिरवळीच्या एका पिकामुळे ती जी आहे परिपूर्ण होऊ शकते.
बर. हां.
आता शेतकऱ्यांना जर हे ताग धेंच्या हे नसतील तर तो आपल्याकडे असलेलं मूग किंवा उडीद याचासुद्धा वापर जो तो सुरुवातीचा पहिल्या पावसामध्ये करू शकतो त्याची पेरणी करून आणि त्याद्वारे सुद्धा आपलं ह्या सेंद्रिय खत खतांमार्फत त्या त्याची नत्र स्फुरद पालाश यांची कमतरता जी ती ती दूर करू शकतो आणि सेंद्रिय कर्ब जो आहे तो आपल्या जमिनीमध्ये वाढू शकतो.
बर. पद्धतीने. हां.
आणि यानंतरसुद्धा आपण त्या त्यामध्ये जर या शेणखत कमी दिलं असेल किंवा हे हिरवळीचं खत वापरले, परंतु पुढची जी गरज जी आहे तर ती आपण जीवामृताचा वापर करून याच्यामध्ये परिपूर्ण करू शकतो.
हं. बरं सर, आता आंतरमशागत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तर भात शेतीमध्ये आंतरमशागत कशा पद्धतीने करायला पाहिजे?
नेहमीची जी पद्धत शेतकरी वापरतात, पारंपरिक पद्धत किंवा ओळीत भात लागवड, याच्यामध्ये मुख्य काय आहे की आपण काळजी एक घ्यावी की रोप जे आहे त्याला पुनर्लागवड करताना योग्य वयाचं म्हणजे एकवीस ते पंचवीस दिवसांचं रोप आपण त्यावेळेस पुनर्लागवड करताना करावी. दुसरी गोष्ट, ती सरळ आणि उथळ लागवड करावी, म्हणजे अडीच ते साडेतीन सेंटीमीटर खोल इतकंच ते आपण हे करावी.
बरं.
आणि त्यानंतर एका चुडामध्ये तीन ते चार रोपच आपण त्यामध्ये घ्यावी आणि ती ओळीत लागवड केलेली असेल तर पुढच्या आंतरमशागतीच्या ज्या पद्धती आहेत किंवा ती त्याचं आपल्याला करता येतं.
हं.
सुरुवातीचे तीस दिवस जे आहेत तर भात पीक हे जे आहे तणमुक्त असावं किंवा त्याची तणांची स्पर्धा त्याची होऊ नये यासाठी आपल्याला ते तणमुक्त ठेवावं लागेल.
बरं.
जर चिखलणी केल्या केलेल्या शेतामध्ये बऱ्यापैकी तणाचं व्यवस्थापन होतं, तरी पण जर तणाचा प्रादुर्भाव जर झाला किंवा आढळले आपल्याला तर आपण कोळप्याच्या सहाय्याने आपण ते जे तण जे आहे ते काढू शकतो किंवा हाताने जे आहे त्याचासुद्धा आपण याचं व्यवस्थापन करू शकतो.
अच्छा. हं.
हे मुख्य आहेत किंवा फुटवे फुटेपर्यंत भाताची तर आपल्याला ते शेत जे आहे ते तणमुक्त ठेवणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर. सर, आता या पद्धतीमध्ये चार सूत्री पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर साधारण कोणत्या बाबी आहेत ज्या शेतकरी बांधवांनी विशेष करून लक्षात घ्यायला पाहिजे?
चार सूत्री म्हणजे पुनर्लागवडीची एक पद्धत आहे. केवळ आपण याच्यामध्ये चार मुख्य बाबींवरती जास्त आपण लक्ष देतो. त्यातील पहिलं सूत्र म्हणजे काय, भात पीक जे आहे त्याचे जे अवशेष जे आहेत त्याचा पुनर्वापर आपण याच्यामध्ये करतो. त्यात रोपवाटिकेमध्ये आपण भाताच्या तुसाची राख जी आहे ती अर्धा ते एक किलो प्रति चौरस मीटर क्षेत्राला आपण ती त्या रोपवाटिकेमध्ये देत असतो.
बरं.
आणि दुसरं, भाताचा जो हा पेंढा जो आहे हा पहिला प्रथम नांगरटीच्या वेळेस आपण वीस किलो प्रतिगुंठा किंवा दोन टन प्रति हेक्टरी आपण तो त्यात द्यायचा, जेणेकरून त्या भात पिकाला सिलिकॉन आणि पालाश याची कमतरता भासणार नाही आणि त्याचा पुरवठा होईल.
कमतरता भासणार नाही.
सिलिकॉन मिळाल्यामुळे ते रोप किंवा भात जे आहे ते कणखर राहील. तर दुसरी सूत्र जे आहे याच्यामध्ये आपल्याला हिरवळीचं जे खत मी तुम्हाला सांगितलं, गिरीपुष्पाचा पाला, तो जो आहे तीन ते चार झाडांचा पाला जो आपल्या शेताच्या बांधावरती शेतकऱ्यांनी ते गिरीपुष्प लावलं पाहिजे, त्याचा जो पाला जो आहे हा प्रतिगुंठा आपल्याला तेवढा तो द्यायचा आहे, जेणेकरून त्याद्वारे त्याला सेंद्रिय कर्ब आणि नत्राचासुद्धा पुरवठा होईल.
हो. बरं.
हे त्याच्यामधलं एक दुसरं सूत्र आहे.
बरं.
आणि तिसरं म्हणजे सुधारित जे काही भात बियाणं असेल किंवा जात असेल तर त्याचं जे नियंत्रित लागवड आपल्याला त्याच्यामध्ये करायची आहे.
बरं.
तर त्यामध्ये चार सूत्रीमध्ये हे हे का आणि चौथं सूत्र जे आहे तर त्यामध्ये आपण युरिया ब्रिकेट जे आहेत की जे आपण जे काही रासायनिक खत देतो तर ते बहुसंख्य त्यातलं त्याचं निचरा होतो किंवा वाहून जातं, त्यातला अर्धासुद्धा त्यामध्ये पुरत म्हणजे त्या पिकाला उपलब्ध होत नाही.
चौथं सूत्र. हं. हो.
तर त्यासाठी आपण त्या युरिया ब्रिकेट जे आहेत हे जे आहेत आपण पुनर्लागवड केल्यानंतर जो काही पंधरा बाय पंधराचा जो चौकोन म्हणजे तयार होतो त्या प्रत्येक चौकोनाच्या चुडाच्या चौकोनामध्ये मध्यभागी त्या दिवशी किंवा चार ते पाच दिवसात पुनर्लागवड केल्यानंतर तेव्हा आपण एक युरिया ब्रिकेट्स त्याच्या मध्यभागी आपण जी आहे ती द्यायची आहे.
बर. हं.
साधारण पाच ते सहा सेंटीमीटर एवढी खोल आपण त्यामध्ये ती द्यायची आहे.
बर.
तर याद्वारे आपल्याला हेक्टरी सत्तावन्न किलो नत्र आणि तेहतीस किलो स्फुरद हे त्या पिकाला उपलब्ध होतं आणि ते त्याचा जवळजवळ ऐंशी टक्के त्याचा वापर जो त्यामध्ये करतो.
हां.
ही चार प्रमुख सूत्र आहेत. परंतु शेतकरी जे आहेत तर भाताचा पेंढा किंवा तुसा चिराग ही वापरत नाही, त्यामुळे त्याचं सिलिकॉन वगैरे हे मिळत नाही आणि फक्त नियंत्रित लागवड किंवा गिरीपुष्पाचा पाला किंवा युरिया ब्रिकेट्स या तीनच सूत्रांचा वापर करतात.
बर. हां.
परंतु चारही जर सूत्र जर वापरली तर आपल्याला त्याचा छान असा परिणाम उत्पादन वाढण्यामध्ये आपल्याला दिसून येईल.
बरोबर. ही चार सूत्री इतकी महत्त्वाची आहे, ज्याचा जर ज्याचा तंतोतंत आपण वापर केला तर आपल्याला निश्चित उत्पादनामध्ये वाढ पाहायला मिळते.
हो,
आमची माती आमची माणसं.
तर मशीनद्वारे भात शेतीची लागवड करत असताना रोप वाटिकेचा कशा प्रकारे संबंध येतो?
आपण जी काही परंपरेनुसार भातशेती करत आहोत, काळानुसार त्यामध्ये बदल झालेले आहेत.
हं.
आत्ताची जी सध्याची समस्या निर्माण जी झालेली आहे तर ती म्हणजे मजूर असूनसुद्धा मजुरांची बदललेली मानसिकता आणि मजुरीचे वाढलेले दर आणि वाढलेला उत्पादन खर्च आणि मजूर वेळेवरती उपलब्ध न होणे हे अनेक ह्या कारणांमुळे शेतकऱ्यांना जे आहेत पुढ पुढे जर भात शेती जर टिकून ठेवायची असेल तर आपल्याला यांत्रिकीकरण करणं गरजेचं आहे.
मानसिकता, हो. हं. बरं.
आणि त्यामध्ये मशीनद्वारे आपल्याला जर लागवड करायची असेल तर त्यातलं प्रथमतः त्याची रोपवाटिका आपल्याला विशिष्ट तयार करावी लागते.
हं.
तर त्यामध्ये आम्ही ट्रेमध्ये भात रोपवाटिका तयार करणं ही आपण त्यामध्ये करू शकतो. याच्यामध्ये साधारण दोन बाय एक फुटाचा असा ट्रे असतो, तर त्याच्यामध्ये आपण त्याला एक इंच तो खोली त्याची असते आणि ते जे आहेत आपण माती, चाळलेली माती असावी, त्याच्यामध्ये कोणते दगड खडे किंवा काचा वगैरे याचे तुकडे नसावे, चाळलेली माती आणि समप्रमाणामध्ये आम्ही माती आणि शेणखत किंवा कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत कोणतं जे उपलब्ध होईल शेतकऱ्याकडे ते त्याने घ्यावं, दोन्ही समप्रमाणामध्ये ते मिश्रण करावं आणि हे असलेले मिश्रण आपण अगोदर त्या ट्रेमध्ये अर्धं भरून घ्यावं.
बरं. हां. बरोबर. बरं. हं.
त्यानंतर आपल्याला जे भात बियाणं पेरायचं आहे ते त्याच्यामध्ये पेरावं आणि परत त्या मिश्रणाने ते झाकून घ्यावं.
झाकून घ्यावं. हं.
याच्यामध्ये रोपवाटिका जी चौदा ते पंधरा दिवसात हे रोप तयार होतं आणि ह्या तयार झालेलं रोप जे आहेत हे आपण मशीनद्वारे आपण त्याची लागवड करत असतो.
बरं.
तर साधारण एका एकरला पंच्याण्णव ते शंभर ट्रे इतकं रोप लागत असतं. एक एकरमध्ये एक एकरला केवळ आपण सहा किलोमध्ये तुमची जाड जाण्याची जात आहे, मध्यम आहे का बारीक आहे यानुसार आपल्याला साधारण साडेपाच ते साडेसहा किलो इतकं एका एकरला बियाणं पुरेसं होतं एक एकर लागवडीसाठी आणि केवळ पंच्याण्णव ते शंभर ट्रे पुरेसे होतात.
हो. हं.
तर आपण हे जे आहेत चौदा ते पंधरा दिवसाचं रोप जे आहे ते मशीनद्वारे आपण लागवड करू शकतो. यातसुद्धा मशीनमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत, परंतु आपल्या कोकणातील एकंदरीत शेती बघता असलेले उपलब्ध छोटेसे जमिनीचे तुकडे बघता त्यात आपल्याला चार ओळीचं जे मशीन जे आहेत ज्याने आपण लागवड करू शकतो त्याच्यामध्ये दोन ओळीमध्ये अंतर ते आपण सारखंच राहतं, एक फुटाचं अंतर असतं.
बरं. हं. बर. हां.
पण दोन जे चूड आहेत जे आपण घेणार आहोत ते चिमट जसे आपले बोटे असतात तसं त्याचप्रमाणे हे जे आपण ह्या लाद्या तयार केलेल्या असतात ट्रेमध्ये, ह्या लाद्या आपण त्या मशीनवरती आपण ठेवत असतो आणि त्याचे जे चिमटे आहेत किंवा बोटं जे आहेत त्याद्वारे ते रोप जे घेऊन ते आपण चिखलणी केलेल्या शेतामध्ये ते लावत असतं.
हं.
ते लावण्याचं जे अंतर जे आहे दोन ओळीमध्ये तीस एक फूट आणि दोन चुडांमध्ये साधारण पंधरा ते वीस सेंटीमीटर एवढं अंतर आपण ते ठेवू शकतो.
बर. ठेवायचं. बर.
त्यामध्ये आपल्याला ते रोप किती डेप्थ म्हणजे किती खोलीवर ते लागवड आपण करावी याचंसुद्धा आपण नियंत्रित त्यामध्ये करता येतं किंवा एका चुडामध्ये दोन रोपं घ्या घ्यावी किंवा चार घ्यावी किंवा पाच घ्यावी हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये नियंत्रित करता येतं.
हं. बर. बर.
आणि पुढचं भविष्य जे आहे तर ते शेतकऱ्यांनी म्हणजे आपण ही यांत्रिक भात लागवडीमध्ये हे स हे मशीन जे छोटं हे साधारण दीड तासामध्ये एक एकर भात शेती जी ती आपल्याला लागवड करून लागवड होते.
हं. लागवड होते. हं, हं.
आणि एका दिवसामध्ये साधारण पाच ते सहा एकर एक मशीन जे आणि एक व्यक्ती तिची ती लागवड करू शकतो. यापेक्षा मोठं मोठंसुद्धा मशीन आहेत, परंतु ते मोठ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गट गटामार्फत ते घेऊ शकतात किंवा परंतु ते जे आहेत ते एका तासामध्ये एक एकर लागवड करतं आणि त्याची कि वेग जास्त आहे, त्याची किंमत पण तेवढी आहे.
बर. त्याचा वेग जास्त आहे. हं.
परंतु छोट्या शेतकऱ्यांना हे जे छोटं मशीन जे आहेत तर ते परवडण्यासारखं आहेत आणि ते अधिक उपयुक्त राहील.
परवडण्यासारखं आहे. हं. बरोबर. एकूणच आत आत्ताची जी समस्या आहे की लेबर आणि मजुरांची बदलणारी मानसिकता याच्यावर आपल्याला मात करण्यासाठी मशीन पद्धतीचा अवलंब करून भातशेतीची लागवड करता येते असं दिसून येत आहे. सर, आता मशीन पद्धतीने लागवड करताना कोणत्या महत्त्वाच्या बाबी आहेत ज्याची काळजी शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे?
प्रथमतः मशीनने लागवड करायची असेल तर आपल्याला ट्रे रोपवाटिका ही तयार करणं गरजेचं आहे.
बर.
चटई रोपवाटिका जी आहेत तर तीसुद्धा काय पूर्वी आम्ही शिफारस केली होती, शेतकऱ्यांना सांगितली होती किंवा केली होती, परंतु त्यापेक्षा आपल्याला ट्रेमध्ये जर रोपं व्यवस्थित तयार केले तर ते त्या उंचीचे विशिष्ट उंचीचे आपल्याला ठेवता येतात आणि चौदा ते पंधरा दिवसात आपल्याला त्याची एक पूर्ण अशी लादी तयार होते आणि आपल्याला ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वहन करण्यासाठी नेण्यासाठी सुद्धा जास्त कष्ट पडत नाही.
हो. बर. हं.
आणि त्याची ते ट्रेचा जो म्हणजे जे मशीन जे मशीनमध्ये आपण जिथं ते रोपं ठेवतो किंवा ते त्या चिमट्यांमध्ये द्वारे आपण जे घेत असतो तिथे जे रोपं लाव ती लादी लावायची असते त्यासाठी सुद्धा ट्रेमधली रोपवाटिका तयार केली असेल तर ती अतिशय उत्कृष्ट असते आणि त्यामध्ये एकसारखे बियाणं जे आहे ते आपण ते पेरल्या जातं आणि त्याद्वारे मग आपल्याला जे हवं असेल एका चुडामध्ये दोन रोपं, तीन रोपं, चार रोपं असे आपण ते घेऊन ते लागवड त्यामध्ये योग्य वयाची रोपं त्यामध्ये लागवड होऊ शकतात.
बर. हो. बर.
आणि मजुरांची जी वाढलेली मजुरी आहे तर तीसुद्धा आपण जर खर्च जर बघितला ह्या तिन्ही राब रोपवाटिकेचा, ट्रे रोपवाटिकेचा आणि तुमच्या गादीवाफा पद्धत यामध्ये जर हे ट्रे जर ट्रे रोपवाटिका जर बघितली आणि ते एक ट्रे जो आहे तो साधारण दहा ते बारा वर्ष आरामशीर तो टिकतो आणि एक ट्रे एका म्हणजे जो हंगाम असतो त्या हंगामामध्ये दोनदा किंवा तीनदा वापरता येतो.
हं. बरं. अच्छा.
तसा जर विचार जर केला तर आपण केवळ म्हणजे आपल्याला चार हजार इतकाच खर्च हेक्टरी रोपवाटिकेसाठी त्यामध्ये त्याद्वारे येतो की जो राब पद्धतीमध्ये आठ हजारापेक्षा जास्त तो त्यामध्ये येतो.
हं. म्हणजे परवडणारी पद्धत आहे. हो.
त्यामुळे ही पुढचं जे आहे ते लोकांनी ही ट्रे रोपवाटिका करणं शिकून घ्यावं आणि याद्वारे मशीनी भात लागवड जी ती करावी, तरच आपल्याला वाढलेला उत्पादन खर्च हा कमी करता येईल आणि आपल्याला कुठेतरी भात शेती ही जी आहे काही फायदेशीर अधिक फायदेशीर करता येईल.
हं. फायद्याची ठरू शकते. हं.
आणि विशेषतः जे केवळ उशिरा लागवड हो होण्यामुळे जे उत्पादन घटतं भात शेतीचं ते आपण यांत्रिक भात शेतीकडे जर गेलो तर ते आपण कुठेतरी कमी करू शकतो. कारण की बरेच वेळेस भात रोप जे आहे ते साधारण एक महिना किंवा दीड महिन्याचं होऊन जातं, त्यावेळेस त्याची लागवड केल्या जाते.
बरं.
असं चांगल्या जातीचं रोप असूनसुद्धा त्याचे उत्पादन जे किंवा उत्पादकता जी ती तिथंच घटलेली असते, का तर उशिरा आपण लागवड करतो.
हं. हो, बरोबर.
तर ते कुठेतरी आपण जर मशीनद्वारे जर लागवड किंवा यांत्रिक पद्धतीने भात लागवड आपण जर केली तर त्यातला हा उपाय जो आहे तो आपण याच्यामधनं साध्य करू शकतो.
हां. शकतो. बरोबर. सर, आता भात लागवड झाल्यानंतर शेतकरी बांधवांनी काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे किंवा अशी कोणती पंचसूत्री आहे ज्याचा अवलंब केल्यानंतर उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते, याविषयी थोडक्यात सांगावं का?
पंचसूत्री म्हणाल तर पहिलं जे सूत्र जे आहे तर योग्य वयाचं रोप योग्य वेळी लागवड करणं आणि तुमची पद्धत कोणती, चिखल रोप पुनर्लागवड जर असेल तर चिखलणी व्यवस्थित झाली असली पाहिजे, त्यावेळेस समपातळीमध्ये पाणी असावं आणि लागवड करताना तीन ते चार रोपं जे आहेत सुधारित असेल तर, आणि जर हायब्रिड असेल म्हणजे संकरित असेल तर एक रोप जे प्रतिचूड आपण ते लावावं.
बरं. हं. हं.
त्यानंतर खताचं व्यवस्थापन जे आहे ते केवळ रासायनिक खतां खतं न वापरता आपण एकात्मिक खत व्यवस्थापन जे ते करावं.
हो. बरं.
त्यामध्ये आपल्याला अधिक काही जैविक खतांचा पण वापर करता येईल, सेंद्रिय खतांचा वापर करता येईल आणि नंतर आपण त्याची गरज जी ती रासायनिक खतांद्वारे त्याची परिपूर्ण करू शकतो.
करता येईल. हो.
त्याचद्वारे अधिक पाण्याचं व्यवस्थापनसुद्धा याच्यामध्ये आपण जे आहे ते वेळोवेळी आपण ते केलं गेलं पाहिजे.
बरं.
विशेषतः ज्यावेळेस लोंबी बाहेर पडते किंवा लोंबी बाहेर येण्याच्या अगोदरची अवस्था आणि लोंबी बाहेर आल्यानंतर दहा दिवस ह्या दरम्यान आपल्याला त्याच्यामध्ये पाण्याचं पाणी जे आहे ते दहा सेंटीमीटरपर्यंत आपण ते राखून ठेवलं गेलं पाहिजे.
बरं.
जरी आपण पावसाच्या पाण्यावरती शेती अवलंबून असली तरी निमगरव्या आणि गरव्या शेतामध्ये आपण त्याचं व्यवस्थापन जरूर करू शकतो. तर त्याद्वारे जर सुरुवातीला फुटवे फुटण्याची अवस्था असते भात पिकाची तर त्यावेळेस जर आपण शेतातलं पाणी सहा सहा ते सात दिवस किंवा आठ दिवस आपण जर काढू देऊ शकलो तर त्यावेळेस फुटवे जास्त फुटू शकतात आणि जर जे फुटवे जास्त फुटले तर आपल्याला लोंब्यांची संख्या वाढेल आणि त्याद्वारे सुद्धा आपल्याला उत्पादन जे ते घेता येईल.
बरं. उत्पादन जास्त मिळेल. हं.
आणि सरते शेवटी आपण जे जर तुमची आवश्यकता पडलीच जर भात तर तुमचं एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनसुद्धा आपण त्यामध्ये करणं गरजेचं आहे.
बरं.
हे जर ह्या पाच सहा गोष्टी जर आपण त्या पाळल्या आणि त्या वेळेवरती जर ह्या सर्व हे आपण करू शकलो तर निश्चित उत्पादन पण वाढेल.
बरोबर. आपण सांगितलेली पंचसूत्री निश्चितच शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि लाभदायक ठरेल यात शंका नाही. कार्यक्रमाची वेळ पाहता आपल्याला थांबावं लागतंय. सरते शेवटी शेतकरी बांधवांना संदेश काय द्याल आपण?
मी संदेश असा देईल का आपण जे काही आतापर्यंत लागवडीच्या पद्धती वापरत होतो तर त्या जरूर चांगल्या होत्या त्या त्या काळामध्ये, काळानुरूप आपण आता बदललं पाहिजेत. आणि पुढचं भात शेती जर आपल्याला अशीच टिकून ठेवायची असेल किंवा त्याची उत्पादकता जर वाढवायची असेल आणि निव्वळ नफा जर आपल्याला वाढवायचा असेल तर यांत्रिक भात शेतीशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे.
बर.
आणि काही प्रमाणामध्ये आपण जी पेरभात पद्धत जी आहे, जी कोकणामध्ये आपल्याकडे करत नाही, पण त्याच्यामध्ये आपल्या काही टोकन पद्धती असेल, एस आर टी पद्धत असेल, तर ती आपण दहा ते वीस टक्के क्षेत्रामध्ये आपल्या प्रत्येक शेतकऱ्याने करावी आणि उरलेली शेती जी ती आपण यांत्रिक पद्धतीने करावी, जेणेकरून अनेक समस्या ज्या आहेत प्रत्येक गाव गावामधील मजुरांची जी समस्या जी आहे तर ती कुठेतरी आपण निकाली काढू शकू आणि वेळेत भात लागवड झाल्यामुळे जे उत्पादन जे पंधरा ते वीस टक्के निश्चित आपण वाढवू शकू.
हो. हं.
तर शेतकऱ्यांना मी एवढं नक्की आवाहन करेल का भविष्य ओळखून आपण यांत्रिक भात लागवडीकडे आपण वळावं.
हो. बरोबर. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, एकूणच तुमच्या लक्षात आलं असेल, भात शेतीमध्ये भविष्य ओळखून आपण यांत्रिकीकरणाचा वापर करणं तितकंच महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या भात लागवडीच्या पद्धती आज आपल्याला सरांनी सांगितल्या. यातील आपल्या जमिनीसाठी आणि आपल्या वातावरणातील सोयीनुसार पद्धत निवडून जास्तीत जास्त उत्पादन आपण मिळवावं. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखरच आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.